हे बघा, आम्ही आणले होते नर्सरीतून खैर, ऑर्डर केली होती, आणून ठेवले आम्ही इथे. आता आलेत माझ्याकडे माणसं खैर लावायला. हे बघा, त्यांच्याबरोबर हे पण जातात आहेत. हे बघा, तीन टब भरून घेतात आहेत. हे बघा, आता जरा पाऊस थांबलाय तर म्हटलं लावूनच घ्या, नंतर माणसं मिळत नाही हो, शेतीची कामं चालू झाली का. आता आले तर म्हटलं लावून घ्या. आता हे सर्व टब भरतात आहेत. हे बघा, खैरामध्ये सुद्धा खूप फायदा असतो. पावसातून कुठे पण गुरं जातात, म्हणून माझी गुरं कुठे गेली सगळ्यांची बोमाबोम आहे ना. <laughs> हे बघा आलेत गुरं शोधायला. हे बघा बाहेर आहेत, गेटच्या बाहेर बघा. चला आका, तुला जमतील तेवढेच घे बाय डोक्यावर. हा तुम्ही पण हो, जास्त घेऊ नका पक्या, तू पण काय जास्त घेऊ नको बाबा, तुला जमतील तेवढेच घे. पाऊस आहे, सगळं चिखल आहे, पाय घसरेल वगैरे, ऐकलं का? चौकात जावा. आता सर्व एकत्र नेऊन ठेवणार का? अच्छा, आता हे सर्व जेवढे आणलेले आहेत ना आम्ही हे खैर, एवढे सगळं नेऊन ठेवणार आणि नंतर लावायची सुरुवात करणार.
माहिती आहे मला, तुम्ही घ्या तुम्हाला.
हे बघा निघाले, तीन चार खेपेमध्ये सर्व नेतील हे झाडं सर्वजण, तिघ जण, आणि मग तिकडे लावायची सुरुवात करतील. आमच्या शेतामध्ये नेतात आहेत. टिकाव वगैरे सगळं आणून ठेवलाय. टिकाव, अच्छा अच्छा, टिकाव नंतर नेणार, आधी झाडं नेऊन ठेवतात आहेत. नशीब माणसं मिळाली बाबा, आता मिळत नाही आता या शेतीच्या कामातून. शेती लावून झाली का शेताच्या बांधाचे वाटलं सगळं बेननी. हे बघा सर्व चाललेत रांगेत. खाली वाका हो, वरती लागेल. हे बघा, हे पण गेले त्यांच्या सोबत, कारण का त्यांना दाखवायला लागेल ना कुठे लावायचं आहे कुठे नाही ते. आम्ही आमच्या शेतात काजू पण लावलेले आहेत, मग कुठे लावायचं कुठे नाही ते दाखवायला लागतं. मग तसं ते खड्डा काढतील आणि ते आमची आका पिशव्या फाडून देईल. बघा चालले ते घेऊन. आणि हे बघा इथे गुरं बघा किती शेतामध्ये चरतात आहेत, आहे ना. हे बघा मस्त हिरवा हिरवा चारा मिळतोय त्यांना खायला. हे बघ समोरून रस्त्यावरून जातात आहेत, कारण का आम्ही ना इथे पर्यातूनच जातो, पर्या पार करतो आणि जातो. पण आता हे पाणी एवढं आहे तर कसं जाणार त्याच्यातून, पाय घसरून पडायचे. आणि हे बघा गुरांच्या तिथून तुम्हाला दिसत असेल जाताना आता. हे बघा पुलावरून जातात आहे, गुरं मस्त चरतात आहेत. पर्या पण काय वाहतोय आणि काय झुलझुल पर्याचा आवाज आहे बघा, आहे ना मस्त. ते बघा समोर दिसतात ना गुरांच्या तिकडे बघा, ते बघा टब घेऊन जातात आहेत. तिघं पण गेलीत. आणि जरा पाऊस पण थांबलाय, म्हटलं लावून घ्या फटाफट. आता ही लोक गेलेत, आता यांचा चहा नाश्ता दुपारचं जेवण हे सर्व मला करावं लागेल. त्याच्यानंतर मग मी पण जाईन शेतामध्ये जरा मदत करायला. आपलं शेत आहे म्हटल्यानंतर थोडं करावं लागतं ना मदत, पण घरातलं पण बघावं लागतं. बाई माणसाला काय एकच काम असतं काय हो सांगा, है की नाही. पावसाळ्यामध्ये झाडं झुडपं एवढी वाढलीत ना, माझं घर बघा मस्त एकदम झाडा झुडपांच्या मध्ये कसं दिसतंय बघा, आहे ना स्वर्गासारखं. चारी बाजूला मस्त हिरवी हिरवी गार झाडं, वा, आणि मातीचा रस्ता आहे ना सुंदर. फुल झाडं पण काय मस्त झालेत बघा, कशी फुललेत फुलं बघा. पण मला एक कळत नाही की पावसाळ्यामध्ये जास्वंदी का फुलत नाही. एक झोऱ्याची फुलं बघा काय मस्त फुललेत, हे बघा झुपकेच्या झुपके आहे ना. हे बघा इथे पण फुललं आहे, हे बघा हे लाल रंगाचं आहे. कुठे कुठे ना एखादी कली वगैरे अशी दिसते, नाहीतर असं एवढी मोठी झाडं आहेत तर किती फुलली पाहिजेत ना. पण पावसाळ्यात फुलं येत नाही, म्हणून साठी आम्ही ना हे जास्वंदीच्या झाडाची कटिंग आता केलेली नाही. आता पाऊस झा संपला आणि गणपती वगैरे झाले विसर्जन की नंतरला छाटणी करणार. हे बघा हे माझा पाचच चुलीची पडवी आहे. बघा इथे आम्ही चूल पेटवतो जेवणासाठी, पाणी गरम करण्यासाठी. हे माझा दरवाजा, हे बघा हे माझं अंगण. माझ्या इथे ना दोन अंगण आहेत माझ्या घराला. केळी बघा, पपया किती लागल्यात बघा. पपई ना वरती शेंड्याजवळ नुसती फुलली आहे बघा. हे फणसाचं झाड आणि त्याच्यावरती वेली आल्यात मस्त भाजीच्या, दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे काकडी आहे, कारल्याचं पण आहे, कारल्याची पण वेल आहे. कारली काकडं दोन्ही आहेत. इथे पण कारल्याची आहे. कारली ना खात नाहीत माकड, म्हणून साठी आम्ही इथेच लावली आमच्या अंगणाच्या समोर. आणि पाठच्या परसवामध्ये दुसरी लावलेत काकडी, दोडकं, कारली पण लावलेत. पण इथे जास्त जंगल करून काय उपयोग ना. नेशील ना? ना चौकात जा, तर मी पण येतो घेऊन. चला खैराची झाडं लावायला. काका चल. पावसाचे दिवस आहेत आणि ऊन बघा काय पडलाय तो. दिवसभर ऊन पडतो, मधीच एखादी सर आली तरी येते, नाहीतर संध्याकाळची त्याची वेळ आहे. आता थोडे दिवस झाले, आता संध्याकाळचा पाऊस पडतो. आता आता ऊन आहे बघा. म्हणून साठी माझ्याकडे जी माणसं आलेत खैराची झाड लावायसाठी, ती लोक काय म्हणाले की आपण आता सगळी झाडं नेऊन शेतात ठेवूया, म्हणजे काय पाऊस पडला की मग चिखल होतो, पाय घसरणार. मग त्यापेक्षा त्याला पण काय केलं आणि सगळी झाडं शेतात नेऊन ठेवली. मी पण नेली त्यांच्या बरोबर थोडी झाडं आणि आली, त्यांना चहा नाश्ता दिला, न्याहारी दिली त्याला आणि ती लोक गेली. आता आता म्हटलं मी जेवणाची तयारी करते, मग जेवण झालं ना का मग मी पण जाते त्यांच्या सोबतीला, होय की नाही. पावसाचा काय भरोसा नाही, कधीही येऊ शकतो. म्हणून साठी जेवण झालं, तयार असेल जेवण की आली, त्यांची वेळ झाली जेवणाची, आली का त्यांना मग मी जेवण देते. मग जेवण झाल्याच्या नंतर मग जरा आराम करते, मी जाते, मी झाडं पूर्ण लावून म्हणजे सगळी कंप्लीट करतील लावून. मी त्यांना सांगितलंय जरा वेळ झाला तरी पण चालेल, पण तुम्ही थांबा, मी तुमची मजुरी जास्त देईन, पण माझी झाडं आजच्या दिवसामध्ये पूर्ण करा लावून. आणि ती लोक म्हणाले हो आम्ही करतो. मग आता ती लोक गेलेत, त्यांची चहा नाश्ता न्याहारी झाली. आता मी भांडा कुंडा करते सगळं न्याहारीचा वगैरे आणि जेवणाची तयारी करते आणि मग जाते त्यांच्या बरोबर त्यांच्या मदतीला. होय की नाही? जरा लवकर होईल तर बरं आहे की नाही. आज जरासा ऊन पडतोय, पाऊस पडतोच पडतो दररोज, पण जरा वेळ ऊन आला तरी किती गरम होतोय बघा. मी हे झाडं लावते. आता मी ह्या पावसाळ्यामध्ये एवढी झाडं लावली आहेत ना, ह्या वर्षी भरपूर झाडं लावली आहेत. तुम्हाला कसं वाटलं? झाडांची लागवड केलेली आवडते ना? बघा आम्ही ना आता दोन पाऊस सुरू झाल्यापासून आंबा, फणस, हे पेरू, हे काजू आणि आता हे खैर लावले आम्ही, लावतोय आता, म्हणजे म्हणजे लावतोच आम्ही. फलभाज्यांच्या वेली आमच्याकडे रुजून नाही आलं तर आम्ही कोणाकडून तरी आणलं आणि दिले आम्हाला आणि आम्ही ते सुद्धा लावलं. कसं वाटतंय? सुंदर निसर्ग आहे की नाही? आम्हाला ना ही अशी लागवड करायला भरपूर आवडते. आता आपण लावतोय बरोबर, पण आता एवढं रोप लावतोय आपण, चार पाच वर्षात ते झाड मोठं होणार. आपल्याला जरी त्याचं फल नाही मिळालं, आपली मुलं बाळं आहेत, आपण करतोय हे कोणासाठी करतो? आपल्या मुलाबाळांसाठी ना. आम्हाला नाही भेटलं, आम्ही त्यांची आता देखभाल करू, खत पाणी घालून सर्व झाडं मोठी पण होती, पण त्यांचं फल आम्हाला मिळेल, पण आमच्या नंतर आमच्या मुलांना तरी मिळेल. आमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या, आपण आई वडील करतो पण त्याची फळं आपल्या मुलांना तर मिळतील की नाही. मग अशा प्रकारे ना आम्ही ह्या वर्षी एवढी झाडं झाडांची लागवड केली ना भरपूर मस्त, आणि आम्हाला खूप आवडते सुद्धा लागवड करायला, कारण का आम्ही दोघं तिथे राहतो, आम्हाला काय दुसरं काय काम नाही. आम्ही असेच काहीतरी हे आज इथे हे कर, उद्या तिथे ते कर, असंच आम्ही करत असतो. आवडतंय ना तुम्हाला? <laughs> काका पण गेले, त्यांना कुठे झाडं लावायची ते दाखवायला पाहिजे ना. मग त्या लोकांना काय समजणार कुठे लावायची ती कुठे नाही, कारण का आमच्या शेतामध्ये ना काजूची पण झाडं लावलेली आहे. मग खैराच्या झाडाला ना काटा असतो, मग जरा ती ना लांब लावावी लागतात, म्हणून साठी हे पण सोबत गेले दाखवायला, बाबा कुठे कुठे लावायची ती. आता मी पण तयारी करते आणि जाते जेवणाची वगैरे, आणि मी पण जाते. जेवढं लवकर होईल तेवढं बरं आहे, आपलंच काम होईल ना लवकर, होय की नाही? चला तर मग मी आता चालले आमच्या शेतामध्ये. ऊन आहे म्हटलं तर चला मी पण जरा जाते आहे ना. जेवण काय लगेच तर होईलच, पण म्हटलं जेवणाच्या आधी म्हटलं मी पण जरा जाऊन येते एक तासभर. जेवण काय जरा ती लोक आली तर पावसाळ्यात जरा गरम गरम जेवण असेल तर बरं आहे ना. आता मी पण चालली जरा. मला ना असं आवडतं शेतीची कामं करायला. काय सर्वीकडे हिरवं हिरवं आहे बघा, आहे ना, मस्त बघा, चारी बाजूला हिरवलच हिरवल आहे बघा.
आता या एवढ्या जंगलातून मी एकटी चालली आहे बघा. मला नाही भीती भीती वाटत, फक्त जरा रात्रीची भीती वाटते. <laughs> मला कमेंट मध्ये असं येतं, काय सारखं तुम्ही हसत राहता. मित्रांनो हसणं हे आपल्या तब्येतीसाठी चांगलं आहे, बरोबर? हा, मग मी हसलेलं आवडत नाही का तुम्हाला? अरे मला तर असं वाटतं मी पण हसते, खुश राहते. तुम्ही पण सगळे खुश राहा, आनंदी राहा आणि हसा. काय ते बोलतात ना, अमिताभ बच्चन म्हणतो, अरे हसने की खेती अब कहाँ उगती है, है ना. हसत राहा, दुःख असेल पाठीवर टाका आणि हसा, त्याच्याने आपली तब्येत पण चांगली राहते. हे बघा आता मी चालली आहे. <laughs> हे छोटेसा रस्ता इथे पायवाट, मी त्याच्यातून चालली आहे, कारण का इथे गुरं जातात ना, मग गुरांसाठी चांगल्यांसाठी छोटीशी पायवाट आहे. आणि चारी बाजूला सगळा गवत आलेला आहे. दाखवते तुम्हाला मी काय जंगल आहे बघा, तुम्हाला दिसत असेल बघा, है ना. हे शेत जे आहे ना, आता जे आम्ही खैर लावतोय हे शेत आहे ना माझ्या एकदम घराच्या समोरच आहे. तुम्हाला दाखवते मी. हा, ही बघा पायवाट, केवढी छोटीशी पायवाट आहे बघा, है ना. इथून गुरं जातात आणि चारी बाजूला सगळीकडे गवतच गवत आहे बघा. इथून गुरं जातात. सांभाळून जरा बघून चालावं लागतं, पायाखाली काय जीव जंतू येईल. आपली काळजी आपणच घेतली पाहिजे, होय की नाही. हे बघा शेत पण काय मस्त लावणी झालेली आहे बघा भाताची, है ना, किती सुंदर. आणि ते बघा समोर माझ्या शेतामध्ये झाडं लावतात आहेत. आता मी पण जाते, माझं घर पण दाखवते तुम्हाला. हे बांध आहे बघा. ही लोक ना बांधावरती काय लावत नाही भेंडे वगैरे. कोण कोण लोक आहेत ना वाडीतली, म्हणजे कोकणातली लोक वाडीतली आमच्या, असं हे दोन्ही बाजूला असं भात लावलंय ना की असं या मध्ये जो बांध आहे ना, बांधावरती ना हे लावतात भेंडे, बावच्या, काय पण असं लावतात, नाचना, वरी असं लावतात. हे बघा समोर माझं घर दिसलं, आणि हे बल्लेरेश्वराचं मंदिर, आणि या मंदिराच्या शेजारीच माझं शेत आहे. आणि हे बघा समोर माझं घर. पाणी पडतं ना, झड मारते ना पत्र्याची, म्हणून साठी आम्ही पिवळ्या रंगाची ताडपत्री लावली. हे बघा आहे की नाही समोरच. कोणतं कोणतं शेत जवळ आहे घराजवळ, कोणतं कोणतं लांब आहे, असं असतं कोकणामध्ये, आहे की नाही मस्त. चला तर मी आता जाते, माझं शेत पण आलं जवळ. हे बघा लावतात आहेत, तुम्हाला दिसत असतील है ना. चला जाऊया.
हे बघा, ही जी बाउंड्री दिसते ना झाडांची, हे माझं शेत आहे. ते बघा तिथे माणसं उभी आहेत आणि या शेताच्याच खालच्या बाजूला हे बघा, एक मिनिट पण नाही आहे. हे बघा, है ना, छोटासा पाणी वाहतंय पाटासारखं. हे बघा, आता मी याच्यात पाय धुते, जरा उभी राहते. हा मजा वाटते, छान वाटतंय. पाय माझे ना सर्व चिखलाने भरले होते, चप्पल ना सरकत होती, बूट नाही घातले मी. हे बघा, तर वरनं पाणी येतंय. आमच्या इथे ना पाण्याची बिलकुल कमी नाही मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगते मी, बिलकुल कमी नाही. फक्त मेच्या पंधरा पंधरा दिवस, लय लय तर वीस दिवस असं पाण्याची जरा टंचाई असते. ते पण कुठे नलाचं पाणी नाही, पर्याचं पाणी, नाही तर नलाचं पाणी तर असतंच असतं. हे बघा, भरपूर पाणी आमच्या मेघी गावामध्ये. आता मी बघते सगळीकडून वय घातलेली आहे. आता आतमध्ये जायला जागा कुठून आहे, कारण का गुरं जातात, बकऱ्या जातात ना, म्हणून ही वय घालावी लागते. नाहीतर ना काजूचा वरचा कवला कवला पाला आहे ना, ते बकऱ्या खातात, म्हणून साठी ही वय घालावी लागते. ए पक्या, रस्ता कुठे आहे जायला? पाठीमागून? अरे बापरे, ठीक आहे ठीक आहे, येते येते. पाठीमागून आहे त्या साईडने. इकडून सगळी गुरं येतात ना, मग जातात आतमध्ये. हे वय तोडून जातात. बकऱ्या आहेत ना छोटी छोटी जे असतात ना, त्याच्यातून पण जातात हो. एकदम जवळ जवळ वय घालावी लागते. चला आता मी जाते. हे बघा, इथून ठेवलेलं आहे सानं जायासाठी. केवढं फिरून आली बघा मी. हे बघा, आवाज येत असेल ना तुम्हाला, आतमध्ये माणसं वयच्या आतमध्ये खैर लावतात आहेत. हे बघा दाखवते. हे बघा, दिसली? ही आमची आक्का आहे. हे बघा, हे बघा, हे इथे आहे उभे. हो झाले लावून? अच्छा,
खैराची बाग बनवतो ना बाग.
मी आता आले इथे आमच्या शेतामध्ये, मस्त कंबर बांधून आली आहे. <laughs> आता मी पण खैर लावते, खड्डे खोदलेले आहेत, आता मी पण लावते, खैराची बाग बनवते. चला,
हे पहिले लावलेले आहेत म्हणा सांग.
या अगोदरचे लावलेले पण आहेत.
हे हे मोठे लावलेले बघा म्हणा, मोठे आले तिकडचे.
हा हा हे बघा, हे आता लावले आहेत, हे छोटे छोटे आता लावले आहेत. हे बघा, हे बघा, हे आहेत ना, हे आता खैर लावलेले आहेत. हे बघा कुठे कुठे लावलेले आहेत. हे आमची आका पण लावते बघा. आणि हे बघा, हे किती मोठे खैर आहेत बघा, पूर्ण रांगेमध्ये खैर आहेत बघा, आणि किती मोठे झालेले आहेत बघा, है ना. आता मी पण जरा लावते. हा बघा पाऊस आला, बघितलं. हा हे बघा, लावला मस्त खैर ना. बघितलं तर काय नाही कोणाला येत काम, हो सगळ्यांना येतात, है की नाही. चला आता दुसरा लावूया. हे बघा, दुसरा पण एक झाड लावून झालं, आणखीन पण लावते. चला
उभा कर, उभा कर.
हे बघा, इथे पण एक लावून झालं आहे ना.
तीनशे त्यातला चाळीस खैर मिळाला पण दोनशे साठ होते ना. त्यामध्ये याची झिरो.
बारीक
पंचेचाळीस मोठा आहे.
हा.
पंचेचाळीस बघितलं तर मोठा आहे.
ही मोठी रोप आहे. लहान घेतली ती लावण्यात मोठी
भरपूर.
ते आपण शाळे लावली ना सगळे गेले सगळे ना आता तिथे पाडून ठेवलाय.
मग झोपडीतलं मेलं थोडं राहिलं.
आता हे रोपं आपण लावतो ना, ही रोपं छोटी आहेत बरोबर. आता ही वाऱ्याने ना अशी मोडणार वगैरे. मग आता काय करायचं, जेवढी पण झाडं लावतोय आपण, काजू म्हणा, हे खैराचे म्हणा, कोणतेही आंबा म्हणा, त्याच्या आता बाजूला आहे ना एक एक काठी अशी उभी करायची आणि दोन ठिकाणी असं थोडं ढिल्ल ढिल्ल बांधायचं, म्हणजे लूज लूज जरासं, म्हणजे ना वाऱ्याने इकडे तिकडे होऊन ना झाड आपलं मोडत नाही. तर हे बघा मी एवढी लावले <laughs> आहे की नाही, मस्त येतं ना मला काम शेताचं. चला हे बघा इथे पण आता खड्डे खोदतात आहे. एकशे तीस झाडं होती, मी तुम्हाला बोलली होती ना, मग तेवढी ह्या जागेमध्ये पूर्ण झाली पाहिजे ना. हे आमचं शेत आहे ना, पूर्ण खैराचीच लागवड करणार. हे बघा
कारण इथे दुसरं काय झाड होत नाही.
इथे दुसरं काय झाड होणारच नाही. मग त्यापेक्षा खैर बघा कसे मस्त होतात, होय की नाही.
हम्म.
मग ते खैरच लावणार. हे बघा इथे
काका
खैर अजून आमचे भरपूर आहेत लावायचे. हे बघा इथे एक टप आहे, हे बघा इथे एक टप आहे, तो तिथे एक टप आहे, भरपूर आहेत. इथे दगड लागतोय ना रे.
दगडात चांगला
अच्छा हे बघा इथे ना काजू वगैरे होत नाहीत. आणि जरा आमचं घर आडकुशी आहे म्हटल्याच्या नंतर इथे गुरं वगैरे येतात, झाडांना शिंग घासतात, बकऱ्या खातात वरचा कवल्या ढिऱ्या काजूच्या, म्हणून साठी ना इथे. आणि काजू होत पण नाही ना रे बक्या.
कापसाची जमीन आहे ना इथं.
हा सर्व कातल आहे खाली, पण खैर एकदम मस्त होतात. हे बघा सगळं खैराचीच लागवड आहे बघा, ह्याच्यात पण भरपूर पैसा आपल्याला मिळतो. हे बघा आका आमची लावते खैर, ऊन लागते, डोक्यावर कपडा घेऊन बसले.
केव्हा पाल चांगलं मोठं फुटलंय.
आता पाऊस आला पाच मिनिटं अगोदर, आता परत कडाक्याचा ऊन पडलं बघा. अशी कोण माणसं भेटलीत ना का मग ह्यांना पण जरा बरं मदत होते ह्यांना, जरा झाडं बिडं लावायला, नाहीतर आमच्या दोघांचा घामटा निघतो. अशी कोण असलीत की बरं वाटतं जरा, एका चार दिवसाचं काम एका दिवसात होतो. मग ह्यांना पण आराम जरा आणि मला पण आराम. माझ्याकडे माणसं खैर लावायला आहेत. आणि हे बघा पाऊस काय तो रोज आहे ना, संध्याकाळची त्याची वेळ आहे. आता आठ दिवस सतत झाले संध्याकाळचा पडतो. आणि आज बघा अजून जेवायला पण आलीच नाही माझ्याकडे माणसं अजून. आणि हे बघा आता ती लोक शेतात सगळी भिजली असतील. मी आली अगोदर जेवण करण्यासाठी. हे बघा किती पाऊस आहे.
काय धारा लागल्यात बघा. माझ्याकडे खैर लावायला माणसं होती, आता ती लोक आले जेवायला, जेवण वगैरे झालं त्यांचं, आता आराम करतात आहेत बघा. आता एक तासभर बसतील आणि आराम करतील आणि मग जातील पुन्हा साडेपाच वाजेपर्यंत काम करतील. हे बघा बसले सर्व आराम करतात आहेत.
तो जास्त आता मी रोज दिवस अजून वाढेल.
हे बघा हे पण मस्त बसले आता आराम करतात आहेत. झोपा जरा.
नाही झोपणार.
हा ते म्हणतात मला झोपायचं नाही आहे.
आता जायचं टाइम झालेला आहे.
आता हे पण जातील, झाले आता थोडीशी झाडं लावायची बाकी आहेत, होतील पाच वाजेपर्यंत, त्यांचा वेळ संपे संपेपर्यंत होईल आहे ना हो.
हो.
हा मग जातील. कसं वाटतंय तुम्हाला मी जी झाडांची लागवड करते, निसर्गाला जपते, आवडतं ना तुम्हाला? सुंदर निसर्ग, हरित कोकण, कसं वाटतंय तुम्हाला? व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला माझ्या लाईक करा, आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया सुंदर मस्त कोकणच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
वरती. बाय.
<laughs> सर्व आराम करतात आहेत.